मधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी चटपटीत बनवायचं आहे तर मग हा चिवडा एकदा नक्की बनवून पहा. हंड्रेड पर्सेंट खात्री आहे तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडेल. आणि हा खूप म्हणजे खूप हेल्दी देखील आहे, कारण आपण यात मखाण्याचा वापर केलेला आहे, ड्रायफ्रूट्सचा देखील वापर केलेला आहे. चव याची खूप भन्नाट आहे आणि बनवायला हा खूप म्हणजे खूप सोपा आहे, तसेच खूप झटपट तयार होतो.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप चटपटीत असा चिवडा बनवणार आहोत. हा चिवडा खूप म्हणजे खूप सोपा आहे बनवायला आणि चव भन्नाट आहे, त्यामुळे तुम्ही एकदा ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. लगेच आपण चिवडा कसा बनवायचा हे पाहूया.
तर चिवडा बनवण्यासाठी मी दीड वाटी मखाने घेते. मखाने आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खरं तर चिवडा बनवण्यासाठी आपल्याला एकच वाटी मखाने लागणार आहे. माझ्या मुलीच्या टिफिनसाठी मला दुसरी रेसिपी बनवायची, त्यामुळे यातले अर्धी वाटी मखाने मी साईडला काढून ठेवणार आहे भाजल्याच्या नंतर. त्यामुळे तुम्ही इथे दीड वाटी मखाण्याऐवजी एक वाटी मखाने घेऊ शकता. मखाने आता आपल्याला एकदम लो फ्लेमवरती कुरकुरीत होईपर्यंत, छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मखाने तीन चार मिनिट भाजून घेतल्याच्या नंतर असे छान क्रिस्पी होतात. लगेच याचा भुगा होतोय. याला अजून एक मिनिटभर मी भाजून घेते. मखाने आता व्यवस्थित भाजलेले आहेत, हे मी आता दुसऱ्या भांड्यात काढून घेते. त्यानंतर आता आपल्याला मुरमुरे भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी दीड वाटी मुरमुरे घेतलेले आहे. मुरमुरे देखील आता आपल्याला लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे आहेत, एकदम कुरकुरीत होईपर्यंत. तुम्ही जर नवीनच पॅकेट फोडलं असेल तर मुरमुरे कधी कधी खूप कुरकुरीत असतात, पण कधी थोडेसे लूज पडलेले असतात. लूज जर असेल तर असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मुरमुरे देखील आपले व्यवस्थित भाजलेले आहे, तुम्ही पाहू शकाल दाबलं की लगेच याचा चुरा होतोय. आता हे देखील मी साईडला काढून घेते. आता लगेच आपण पोहे भाजून घेऊयात. तर अर्धी वाटी पोहे घेतलेले आहे मी. पोहे देखील आपल्याला लो फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजल्याच्या नंतर असे छान फुलतात आणि छान कुरकुरीत देखील होतात. याचा देखील चुरले की लगेच चुरं होते. आपले हे पोहे देखील मी आता साईडला काढून घेते. लगेच आपल्याला कढईत थोडंसं तेल घालायचं आहे. यात आता आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी छोट्या वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपल्याला खमंग खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता इथून पुढे आपण जे प्रमाण वापरणार आहे यातलं जे प्रमाण तुम्हाला जास्त आवडते, म्हणजे शेंगदाणे जर जास्त आवडत असेल तर जास्त घेऊ शकता, कमी आवडत असेल तर कमी देखील घेऊ शकता. असं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. शेंगदाणे व्यवस्थित तळलेले आहे, ते काढून देखील घेतलेले आहे मी. आपल्याला आता खोबरं देखील तळून घ्यायचं आहे.
खोबऱ्याचे असे पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत मी. तसेच हे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला खोबरं आवडत असेल तर जास्त घाला, नसेल आवडत तर कमी घातलं तरी चालेल. खोबरं असं जास्त जाळायचं नाही आपल्याला, याला हलकासा गोल्डन कलर आला की लगेच काढून घ्यायचं आहे, कारण काढल्याच्या नंतर देखील याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे याला मग जास्त डार्क कलर येऊ नये यासाठी खोबरं आपल्याला ऑरेंज कलरचं होईस्तोवर तळलं की लगेच काढून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स देखील असे तळून घ्यायचे आहे. काजू आणि बदाम घेतलेले आहेत मी आणि याला देखील हलकासा गोल्डन कलर आलेला आहे, तर हे देखील मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला डाळवं तळून घ्यायचं आहे. डाळवं तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण दिवाळी व्यतिरिक्त डाळवं आपण इतर म्हणजे जास्त आणत नाही, त्यामुळे नसलं तर काही हरकत नाही. डाळव्याला देखील असा हलकासा गोल्डन कलर आलेला आहे, त्यामुळे हे डाळवं देखील मी आता झाऱ्यात काढून घेतलेलं आहे. यातलं सर्व तेल आपल्याला निथळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला थोडेसे मनुके देखील तळून घ्यायचे आहे. मनुके लवकर तळले जातात, त्यामुळे याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मनुके आपले छान तळलेले आहे, हे देखील मी काढून घेतलेले आहेत.
आता लगेच आपल्याला याच तेलात लसूण तळून घ्यायचं आहे. लसूण आपल्याला थोडासा ठेचून घ्यायचा आहे, म्हणजे अंगावरती उडत नाही. आणि जर उडत असेल तर तुम्ही यावरती असा झारा ठेवू शकता, म्हणजे हे डायरेक्ट तोंडावरती आपल्या उडणार नाही. लसूण असं सोनेरी कलरचा झाला की लगेच काढून घ्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. खास करून मला चिवड्यात कढीपत्ता खूप आवडतो, त्यामुळे मी यात खूप सारा कढीपत्ता घातलेला आहे, एक वाटीपेक्षा जास्त. कढीपत्ता देखील असा खुळखुळ आवाज येईपर्यंत तळला गेला की कढीपत्ता देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे. यातलं सर्व तेल निथळून घ्यायचं आहे. किती सुरेख कलर दिसतोय कढीपत्त्याचा, तुम्ही पाहू शकाल. आता कढईतलं सर्व तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एक टेबलस्पून म्हणजे एक चमचाभर तेल फक्त कढईत ठेवायचं आहे. त्यात आपल्याला दोन हिरव्या मिरच्या अशा कट करून घालायच्या आहे. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता. हिरवी मिरची व्यवस्थित तळली गेली की अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि कलरसाठी मी अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातले. हे व्यवस्थित तळलं गेलं की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि आपण जे बाकीचं साहित्य भाजून आणि तळून घेतलेलं आहे ते सर्व कढईत घालायचं आहे. त्यात आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे मी. अर्धा चमचा साखर घालते आणि वन फोर्थ चमचा आमचूर पावडर घालते, त्यामुळे आपला छान गोड तिखट आणि चटपटीत चिवडा तयार होईल. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट, हळद आणि मीठ या चिवड्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. चमच्याने किंवा झाऱ्याने मिक्स करायला हे प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही हे हाताने देखील चोळून घेऊ शकता. हाताने चोळून घेतल्यामुळे मुरमुऱ्याला तिखट मीठ खूप लवकर लागतं आणि कलरही छान येतो. तुम्ही तसं देखील करू शकता किंवा असं झाऱ्याने देखील मिक्स करून घेऊ शकता. चिवड्याला किती सुरेख कलर आला आहे तुम्ही पाहू शकाल आणि हा खूप छान कुरकुरीत देखील झालेला आहे. दिसायला देखील छान दिसतो आणि खायला त्यापेक्षा भन्नाट लागतो. तुम्ही एकदा बनवून पहा.
कधी कधी मधल्या वेळेत खूप भूक लागते आणि मग तेव्हा काय खावं सुचत नाही, त्यामुळे तुम्ही असा चिवडा बनवून ठेवू शकता.
आणि पाहिजे तेव्हा खाऊ शकता. आपण यात मखाने घातले तर मखाने लवकर नरम पडतात, त्यामुळे हा चिवडा जास्त दिवस कुरकुरीत राहत नाही. मुरमुरे कुरकुरीत राहतात परंतु मखाने नरम पडतात, त्यामुळे थोडा थोडा चिवडा बनवून तुम्ही हा खाऊ शकता. पण एक दहा ते बारा दिवस तरी हा चिवडा आरामात टिकतो, छान राहतो कुरकुरीत. तर नक्की बनवून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज
रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye.